श्री स्वामी समर्थ. तुमचं Vaishali Wanjale या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. उद्या आहे Mahashivratri. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या विवाहाचा हा मंगलमय दिवस आहे. प्रत्येक स्त्रीला वाटते की आपल्या संसारावर महादेवाची कृपा राहावी, घरात सुखशांती नांदावी. पण पूजा नक्की कशी करावी, उपवासाचे नियम काय आणि या दिवशी कोणती विशेष सेवा करावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आज मी देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर Mahashivratri म्हणजे शिव आणि शक्तीच्या मिलनाचा उत्सव. या रात्री विश्वामध्ये शिवतत्व सर्वाधिक कार्यरत असते. असे म्हणतात की या दिवशी केलेली थोडीशी भक्ती देखील जन्मांतराचे पाप धुवून टाकते. महिलांसाठी या दिवसाचं महत्त्व तर अधिकच आहे, कारण की हा दिवस सौभाग्य आणि कौटुंबिक आनंदाचे प्रतीक मानले जाते. तर यंदा Mahashivratri पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी आहे. पूजेसाठी शुभमुहूर्त जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर आपण पहिलं शुभमुहूर्त बघू. रात्री बारा नऊ ते बारा एकोणसाठपर्यंत म्हणजे सोळा फेब्रुवारीच्या पहाटेपर्यंत आहे. चार पहर पूजा. जर जर तुम्हाला चारही पहराची पूजा करायची असेल तर सुरुवात पंधरा फेब्रुवारीच्या संध्या संध्याकाळी सहा वाजून पंधरापासून करावी. तर आपण अभिषेकसाठी सर्वोत्तम अशी वेळ पाहणार आहोत. ती वेळ आहे सकाळी सहा चाळीस ते अकरा वाजेपर्यंतची काळ हा अत्यंत शुभ मानला आहे पंधरा फेब्रुवारीला. तर आता आपण घरच्या घरी साधी सोप्या पद्धतीने पूजा कशी करावी ते पाहणार आहोत. तर सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळ वगैरे करायची, पांढरे वस्त्र असेल पांढरे वस्त्रे प्रदान करावेत आणि हातात थोडेसे पाणी घ्यायचे आणि अक्षता घेऊन महादेवाच्या पूजेचे संकल्प करावे. शिवलिंगावर पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर याने अभिषेक करावा. त्यानंतर न शुद्ध जलाने अभिषेक करावा. अभिषेक करताना ओम नमः शिवाय हा जप सतत चालू ठेवावा. महादेवाला बेलपत्र अर्पण करणे सर्वात महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा, बेलपत्र उलटे म्हणजे गुळगुळीत बाजू खाली असावी तसे व्हावेत आणि देठ थोडेसे तोडून टाकावेत. कमीत कमी तीन, एकवीस, एकशे एक, अकरा असे बेलपत्र व्हावेत. तसेच पांढरी फुले, भस्म, चंदन आणि अक्षदा अर्पण कराव्यात. शिवलिंगाला हळदी कुंकू लावू नये, केवळ भस्म किंवा चंदनच लावावेत. तसेच नैवेद्यामध्ये दूध, साखर किंवा पांढऱ्या पांढऱ्या रंगाचा पेढा किंवा पांढऱ्या रंगाचा एखादा वस्तू नैवेद्य म्हणून दाखवावे. तर दिवसभर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा सतत जप करू शकता. तसेच जर घरात कोणी आजारी असेल किंवा त्यांचे आरोग्य चांगले नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्रसुद्धा म्हणू शकता. तसेच तुम्हाला कडक उपवास करायला जमत जमत नसेल, शक्य नसेल तर तुम्ही फलाहार घेऊन करावा. शक्यतो हा उपवास कडकच करावा असं असतं, पण काही काहींना जमत नाही किंवा काही बायका प्रेग काहींची प्रेग्नन्सी असते वगैरे किंवा वयस्कर माणसांना जमत नाही, तर त्यांनी फलाहार, खिचडी वगैरे घेऊनसुद्धा उपवास केला तरी चालेल. सर्वात महत्त्वाचे आपलं, कारण की भाव महत्त्वाचा असतो. आणि का एक उपाय तुम्हाला अजून सांगते, जर तुमच्या लग्नात अडथळे येत असतील किंवा पत्नी किंवा पतीमध्ये वाद होत असतील तर महाशिवरात्रीच्या दिवशी माता पार्वतीला आहे ना लाल चुनरी किंवा सौभाग्याचे लेणे म्हणजे बांगड्या, हळदी कुंकू अर्पण करावे. यामुळे वैवाहिक जेव जीवन सुखकारक होते, तसेच लग् लग्नही लवकर होण्यास मदत होते. अजून एक उपाय आहे तो म्हणजे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्याने पितृदोष दूर होतात. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे श्रद्धेने आणि भक्तीने महादेवाची आराधना करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणीला नक्की शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.